दरम्यान याच संदर्भात शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवारांनीही टीका केली आहे. प्रस्ताव पाठवण्याऐवजी सरकार राजकीय घर मजबूत करण्यात व्यस्त आहे. आधी पॅकेजच्या नावाखाली शेतकऱ्यांना टोपी घालण्याचं काम केलं असं रोहित पवार म्हणालेत. आता दोन महिन्यानंतरही सरकारनं मदतीसाठी प्रस्ताव पाठवलेला नाही, तर हे सरकार आहे की रयतेच्या जीवावर उठलेले रझाकार, असा सवाल रोहित पवार यांनी उपस्थित केलेला आहे. विरोधकांकडून संतप्त प्रतिक्रिया उमटताना आपण पाहतोय, कारण का नुकसान भरपाईसाठी सरकारनं कोणताही प्रस्ताव केंद्राकडे पाठवला नाही असं केंद्रीय गृहराज्यमंत्र्यांनी त्यांच्या लेखी उत्तरात लिहिल्याचं ओमराजे निंबाळकर यांनी सांगितलेलं आहे. तर दुसरीकडे कृषी क्षेत्राचं जे नुकसान झालं त्या संदर्भात प्रस्ताव पाठवलेला आहे, म्हणूनच केंद्राची टीम राज्यात येऊन पाहणी करून गेली असं मुख्यमंत्री devendra fadnavis म्हणाले.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.